सन्माननीय भरतशेठ शहा.
आजच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित सर्व व्यासपीठ, आपल्या सर्वांचे नेते आप्पासाहेबजी जगदाळे, उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आपण या इंदापूर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंच्या प्रचारासाठी आपण सर्वजण इथं आलेलो आहोत. आणि मला या निमित्तानं एकच विनंती करायची आहे की या तालुक्याचा जो सर्व धर्म समभावाचा जो विचार आहे, जो भाऊंनी या तालुक्याला दिलेला आहे, त्या विचाराचा वारसा आपल्याला पूर्णपणे चालवण्यासाठी आज आपल्याला खऱ्या अर्थानं उभं राहण्याची गरज आहे. आणि तो वसा आणि वारसा चालवण्यासाठी आपण सर्वांनी सुप्रियाताईंना प्रचंड मताने निवडून द्यावं हेच आवाहन करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे आणि आपण हे सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला इथे बोलण्याची 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.